मी कालही बोललो, आजही बोललो आहे की सकृत दर्शनी पहिल्या टप्प्यामध्ये जे व्यवहारामध्ये कागदोपत्री त्या ठिकाणी ज्यांनी रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी केली आहे, देवाणघेवाण करणारे जे लिहून देणार लिहून घेणार जे आता पेपरवर आले आहेत त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल केले आहे. बाकी हा चौकशी समितीचा भाग आहे. काल विकास खारगेजी आमचे ए सी एस अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमलेली आहे आणि आता सारा या व्यवहाराचं जे काही आहे ते संपूर्ण चौकशी करून महिन्याभराचा वेळ दिला आहे. त्यामध्ये आमची ए सी एस महसूल आहेत, I G R आहेत, आमचे सेटलमेंट कमिशनर आहेत, डिव्हिजनल कमिशनर आहेत. मला वाटतं ही एक मजबूत समिती आम्ही नेमलेली आहे. या समितीचा जो रिपोर्ट येईल त्यावर पुढची कारवाई होईल.
सर, असे व्यवहार महाराष्ट्रात पुन्हा होऊ नये म्हणून तुम्ही महसूल विभागातर्फे अधिकाऱ्यांना अ, निर्देश दिलेले आहेत का, काय सांगाल?
बेचाळीस कोटी रुपये
स्टँडिंग ऑर्डर्स आहे आणि कायदे क्लिअर आहे, वेगळ्या निर्देश द्यायची गरज नाही. त्यामुळे एम एल आर सी कोडमध्ये नोंदणी अधिनियमामध्ये एक एक बाब लिहिलेली आहे. त्या उपरही काही आमचे मुद्रांक अधिकारी गडबड करतात, मुद्रांक अधिकारी त्या ठिकाणी अशा व्यवहाराला साथ देतात, त्यांना मात्र नोकरीतून कमी केलं पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे.
बेचाळीस कोटी रुपये.
मीरा मीरा भाईंदर येथे अठराशे कोटीची जमीन काही कोटीला लाटल्याचा आरोप अम, वडेट्टीवार यांनी प्रताप सरनाईक यांच्यावर केलेला आहे. जमीन प्रकरणातलं हे दुसरं मोठं प्रकरण असं म्हणतात.
नाही, आता त्याची चौकशी पुन्हा करावी लागेल. वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात. प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना, तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल. तशी काल आम्ही बघा परवाची जी आहे घटना पुण्याची, त्यावर काही कोणाची तक्रार नाही आहे. सुमोटो मीडियानी आम्हाला प्रकरण दिलं, त्यावर आमची चौकशी नेमली, आम्ही आम्हाला ते आढळलं, आम्ही कारवाई केली.